आता तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात पाहूयात आपण. Inner voice, aloneness, the rival, change, awareness. एखादी गोष्ट आहे की जी खूप तुमच्या मनाला लागलेली आहे, काहीतरी घडलेलं आहे की तुम्हाला त्याच्यामुळे असं वाटतं या परिस्थितीमध्ये मी काय करू, इतकी गोंधळलेली तुमची अवस्था आहे. तुम्हाला एकटं पडल्याची भावना आहे की आता माझ्याबरोबर कोणीच नाही आहे आणि एखाद्या बंधनात एखाद्या बंधनातून जसं काय मुक्त होतोय मी आता, अशी तुमची भावना आहे. त्या बंधनातून तुम्ही मुक्त होताय. तुमचा आतला आवाज तुम्ही ऐकताय. ही बंधनं तुम्ही तोडून टाकताय. कुठल्या नात्यासंबंधातली बंधनं आहेत तुम्ही पहा. चक्र, हे चक्र, हे काळचक्र फिरतंय आता, ते बदलतंय आता आणि तुमचं एक सुंदर आणि छान व्यक्तिमत्व बाहेर येतंय.